आमच्या लग्नामध्ये असतात ना या घाऱ्या, कोली घाऱ्या, कोली लोकांच्या.
घे हृदय नसून उचलल नाही तुला, तुझ्या आवरा आहे तो. मंडळी या सकला खावाला. नमस्कार मंडळी, मी मोहित गिले, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Karanja चा कोळी यूट्यूब चॅनलवरती. तर मंडळी आज आहे माझ्या मावशीच्या पोराचा मांडव, म्हणजे कामेश दादाचा आज मांडव आहे. मला माहिती आहे मांडवान फुल धमाल असते आमचे. चला जाऊया मांडवान, नैपर्यंत जाऊया. आता केली बिली आणली असतील, जर केली नसतील आणली तर जाऊ केली आणायला, तेव्हा तुम्हाला दाखवेन. तर चला आज तुम्हाला मांडवान जे काय होते धमाल ती तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, जास्तीत जास्त व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर का नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि वरमाई निघा निघणार आहे संध्याकाळी, तर वरमाई दाखवेन तुम्हाला, वरमाई पुढच्या व्हिडिओ दाखवेन. या व्हिडिओमध्ये सकाळची जे काय मजा आहे मांडवाची ती दाखवेन. चला जाऊया मांडवा आता. चला मंडळी आलो आता मांडवान, मी आणि गणरादा. मांडव बघा, मांडवान सगळी मंडळी आली आपली, सगळी घरांची मंडळी.
Haldi ला या,
काय Haldi ला का मांडवाला?
Haldi मांडवाला या.
बघा सगळी मंडळी आली, सगळी मंडळी आली मांडवान. घाऱ्या खातान, चहा पितान. आता मस्त मांडव घातलाय दिल्लीन, चहा वाटते सगळ्यांना. मंडळी आली बघा. घाऱ्या पापऱ्या, काय घाऱ्या पापऱ्या, घाऱ्या पापऱ्या खावाला या, चहा पिवाला या. काय ते काका, काय घाऱ्या पापऱ्या? हे बघा या साईडला मस्त मांडव घातलाय कामेशच्या हळदीला. कामे आता बघा, कामे आता मस्त सजलाय, मस्त नटलाय. फोटोग्राफर आपला मित्र आहे. कामा कसा वाटतंय मग आज? लडकेवाले बघा मस्त बॅच घातलाय लडकेवाल्याचा. काय आता काम्याचा कसा वाटतंय?
या सगळे लग्नाला,
लग्नाला या, मांडवाला या, फुल धमाल करू. कसा वाटतंय आता, काय मनान चाललाय तुझे?
आता सध्या तरी खूप गरमी आहे, सगळं बघू
मे महिन मे महिन्यात मांडव बोला असतं खलास. आता हे बघ केली आणली, केली पुजतान आत्ताच केली घेऊन आयलं. केली बाबा कोण कोण आणायला गेलेलं. ये धराला याला, ये धराला ठेवलाय. काय बोलता याला? केलं बा. केली म्हणतात जरा, केली केली म्हणायचं काम चालू आहे. केली पिकली नाही आणि आता खपली असती. <laughs> आलो आलो आलो. सगळी मंडळी कृषांग, सगळी मंडळी आली बघा. काय रॉबिन शेठ, काय सुरेश शेठ, बघा सगळी मंडळी आली. घाऱ्या खातान, चहा पितान. असायला सगळी महिला मंडळ, सगळ्या मावश्या असान, माम्या असान सगळ्या. सध्या गडबडी नान घारी चहा मामी घाऱ्या खायला या घाऱ्या. या साईडला केलेचा खांब आहे, या साईडला केलेचा खांब बांधतान. ए धैर्य, त्रिशा बघा मस्त ड्रेस घातलाय त्रिशाने. धैर्य हाय कर. हा घाऱ्या खाते घाऱ्या. काय खातस काय खातस? पापडी. घाऱ्या घाऱ्या मस्त गरम गरम घाऱ्या. आका घाऱ्या वाटतंय. पप्पा बघा चहा वाटतंय. पप्पा बघा सगळ्यांना चहा वाटतंय चहा. हे कुर्ता नाही घातलं तुम्ही अजून बनव आता सांचे येतील काय? या साईडला घाऱ्या दलतान घाऱ्या. मावशी असं घाऱ्या दलतान. मम्मी काय बनवता घाऱ्या? घाऱ्या दलतान घाऱ्या घाऱ्या दलतान बघा. मावशी असं आल्या सगळ्या मावशांची थाट केलाय बघा. सगळे मावशांची थाट केलाय पर्पल कलर मध्ये, मस्त वाटतंय. या साईडला घाऱ्या बनवतात बघा. काय घाऱ्या बनवतात बघा घाऱ्या. काय मावशी कसला पीठ असते हो? कसला पीठ असते हो घारीचा? कसला पीठ पण काय काय पीठ आणा? मिक्स पीठ काय सगळा मिक्स पीठ असतंय बघा घाऱ्या बनवताना.
स्पेशल आमच्या कोळी लोकांच्या, स्पेशल कोळी लोकांच्या लग्नाच्या
काय घाऱ्या.
कामेदादा नवरा नवरा घाऱ्या चालते बघा. कारण बघा सगळी महिला मंडळी आया असा सगळ्या घाऱ्या बनवतात. आया असा बघा सगळ्या घाऱ्या बनवतात घाऱ्या. ह्या साईडला बघा ग्रुप ग्रुप मध्ये बसल्यान घाऱ्या बनवतात. सगळ्या ग्रुप ग्रुप मध्ये बसल्या आणि घाऱ्या बनवतात.
आमच्या लग्नामध्ये असतात ना या घाऱ्या, कोली घाऱ्या, कोली लोक.
घाऱ्या कोली घाऱ्या. बघा सगळी मग फेमस आहे ती मावरावाली. सस्त्याने घेते मगाशी. बघा सगळ्या घाऱ्या बनवतात. आया असा आया असा बसल्या. बघा सगळ्या ग्रुप ग्रुप मध्ये बसल्यान हात केलाय घाऱ्या बनवतात. चा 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 त्या साईडला बघा चा चा चहा बघा, चहाचा टोप बघा किती मोठा केलाय. राजदीपची कोण मामी काय? राजदीपची मामी आली, काकी. राजदीपची मामी आणि काकी आली बघा मांडवाला. सगळ्या मावशी असं बघा. आत्या नाही कदाच आलो मग मावशी बघा वरमाय सांचे वरमाय करायचो हो. हो हो मंडळी समोर बघा कामेशच्या हळदीला काम्यादा आहे आणि सगळ्या करवल्या मस्त सजल्यान बघा. कोली लोक केलाय रीतीने ऋषाल दिदीने मस्त बघा. कसा वाटतंय मग आज भावाचा मांडव आहे भारी. आणि आज नाशिव का नाही फुल धमाल करशील का नाही? आपल्या समोर काम्यादाची आत्या आहे. आत्या मग कसा वाटतंय आज?
लय भारी वाटते. कामेश लग्नाला लय भारी वाटतं भाऊ.
<laughs> मिरांश मिरांश ए मिरांश बघा लडकी वाले मस्त बॅच घातलाय मिरांशने. काय कर हाय काय दे मग कसा वाटतंय? आजचा मांडव नाही मग नाचशील का नाही मांडवान संध्याकाळी? चालेल चालेल.
बघा मंडळी, समोर काम्यात आहे आणि दोन आत्या असान. माझी आत्या लागताय. गरमा करते ना बक्की आत्या आहे. कसा वाटतंय आत्या?
छान वाटतंय.
काम्याचा मांडव आहे. मंडळी, आपल्या समोर आता आया आहे बघा, दोन आया. आय नातवाजता लगीन आहे, नातवाजता मांडव आहे, कसा वाटतंय? आहे बाई अंगा काय कसं वाटतंय? नातवाजता मांडव आहे. या साईडला बघा काम्याची मामा आणि मामी. काय मामी, आज मग नाचशील का नाही? अ भाच्याचा भाच्याचा मांडव आहे. हो काय मामा, मग आज सोय बी आहे का नाही? <laughs> मग असेल का नाही? वर वरमाय करायची नाही सांचे? चालेल चालेल, बोल धमाल. मंडळी, रिद्धीने बघा मस्त लुक केलाय, कोहली लुक बघा. टीम ग्रूम चष्मा केलाय बघा मस्त. काय मग आज आज नाचशील का नाही भावाशी लग्नान?
मग खूप नाचील, सर्वांनी Haldi ला या, लग्नाला पण या.
आणि लग्नाला?
मरणाचा ऊन हाय, फुल गरमा करतय. मे मध्ये लगीन म्हणजे खलास, निस्ता गरमा. आयलो आता लिंबू सोडा पिवाला विनायक शेटच्या गाडीवर. मस्तपैकी बनव चल आता बरफ मारके म्हणा खारा. ओंकारमा सार्थक आणि मी तिघ जण आलोय. अरे लिंबू सोडा पिवाला सार्थक. चला मंडळी, चाललोय आता मावरा आणाला. बोटीन मावरा ठेवलाय आणि नेटचे बोटीन चाललोय. बाहेर चाललो नाही, बाहेर चालतो नाही, हे हेट जाऊ का
सकल्यानो जाऊ सकल्यानो.
सकल्यांवर चाललोय सध्या,
काय सकल्यानो चाललोय.
सकल्यांवर चाललोय बाहेर चाललोय मावरा आणाला.
हेट एकदम जाऊ.
एक बोटीन मावरा ठेवलाय सगळा, सकला हान कुप्पा हान खवले कुप्पा आणि कुप्पा सध्या तोरतान सकलं तोराचान. तर चाललोय तोराला, रुजाला चालवलाय तोराला, मस्त तोरते नाही मग दाखव किती सकला हान किती कुप्पा आणते तुम्हाला सर्व दाखवते.
संध्याकाळी
संध्याकाळी वर्मा आहे
संध्याकाळी वरमा आहे, सर्वांनी या.
कामेश हल्दीला. चला मंडळी, आयलोय बोटीन रिद्धी सिद्धी शिवाय, सिद्धी शिवाय बोटीन आयलोय मावरा आणाला. बघा सकलान सकला मासा या मांडवाला जेवाला, सकला खावाला
कामेशच्या हल्दीला जेवायला या.
कामेश हल्दीला. हा का किती किलो आहे सकला? किती किलो आहे सकला?
सकला शंभर किलो मिला.
शंभर किलो, शंभर किलो सकला आहे. आणि कुप्पा कुप्पा दोनशे किलो. आणि मामाने उचलेला आहे बघा सकला, सकला मासा कामेश हल्दीला आहे बघा. यार सकला खावाला घे हृदन उचल, उचलल नाही तुला, तुझ्या आवरा आहे तो, तुझ्या आवरा सकला आहे तो. हे हा याला उचलीला कडक. अरे तुझ्या आवरा सकला आहे तो. <laughs> खावल्या कोपा, खावल्या कोपा तोरला आताच बर्फ मारून ठेवलाय बघा. दोनशे किलो आहे खावल्या कोपा आणि सकलं शंभर किलो. बघा दोन टप्पान भरून ठेवलाय, तोरून ठेवलाय मस्तपैकी. बघा तोराला काकाने तोरलाय, काका दबते हो वशालतय. <laughs> सार्थकने उचलेलाय सकला. मंडळी या सकला खावाला, कामेश दादाच्या मांडवाला सकला खावाला या.
कसा आहे
फुल चवल मावरा ताजा ताजा मावरा आहे, बर्फांचा नाही खरपांचा.
कसा आहे मावरा?
या मावरा.
सकला खवलं कर खवलं या कुकऱ्या पारल्या ना बघ. मावरा भरतान चालवलाय, स्किन भरतान सगळा मावरा खवल्या कुपा. चला मंडळी, मावरा सगळा भरलाय पिस्किन आणि चालवलाय आता पकटीवर. वजात्रीवाला मस्तान बघा. वजात्रीवाला कोणाला पाहिजे तर कमेंट करून सांगा म्हणा. यो बघ एक वजात्रीवाला. या साईडला सगळी जेवायला बसली, सगळी मंडळी आली जेवायला बसली सगळी. या साईडला बघा जेवायला बसली. जेवा जेवा. वरमाय पण निघणार आहे, पण तुम्हाला पुढच्या व्हिडिओ तुम्हाला मी वरमाय दाखवेन.